नमस्कार, माझं नाव अर्चना. डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी माझ्या चॅनलवर आठ आठ एक दिवस झाले रेसिपी टाकलेली नाही आहे. तर ही रेसिपी मी शूट आधीच केलेली होती, कारण मी बाहेर जाणार होते. तर बाहेर जाण्यासाठी मी हे स्पेशल असे ड्रायफ्रूटचे लाडू बनवून मी घेऊन गेले होते. तर त्याची रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर अशा पद्धतीने मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. मी अक्रोड, काजू, बदाम, मगज, पिस्ता आणि खोबरं किसलेलं घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे को जे ड्रायफ्रूट्स अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकता. तर आज आज आपण कोणत्याही गुळाचा किंवा साखरेचा वापर न करता मस्त असे हे लाडू बनवणार आहोत. तर त्यासाठी हे गोड लाडू गोड व्हावेत म्हणून मी हे डेट्सचा वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने हे डेट्स घ्यायचे आहेत आणि यामधलं बी काढून हे मी डेट्स कट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे अक्रोडसुद्धा आहेत. हे सर्व ड्रायफ्रूट्स मी चॉप करून घेणार आहे रफली, म्हणजे थोडेसे भरड भरड मोठे मोठेच चॉप करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे अक्रोडसुद्धा मी छान चॉप करून घेतलेले आहे. तर या ड्रायफ्रूटमध्ये मी मनुकेसुद्धा टाकलेले आहेत. त्याचबरोबर ड्राय नुसते ड्रायफ्रूट्सचे लाडू न करता यामध्ये मी डिंकाचासुद्धा वापर करणार आहे, कारण ड्रायफ्रूट आपण सर्व घातलेलेच आहेत, तर डिंक कशासाठी घातलेला चांगलाच आहे, म्हणून मी डिंकाचा वापरसुद्धा केलेला आहे. कारण आता थंडीसुद्धा खूप सुटलेली आहे आणि आम्ही जिकडे बाहेर गेलो होतो त्याच्यासाठी हे स्पेशल लाडू मी केलेले होते. जिकडे आम्ही जाऊ तिकडे हे एक एक लाडू खाल्लं की असं छान पोट भरल्यासारखं वाटत होतं. त्याच्यामुळं मी असे हे ड्रायफ्रूटचे लाडू करून घेऊन गेलेले होते. तर आणि आता थंडीसुद्धा आहे, तर अशा पद्धतीचे हे लाडू तुम्ही करून खाऊ शकता. तर आता एक पॅन घ्यायचा आहे, यामध्ये हे खोबरं टाकायचं आहे आणि खोबरं फक्त आपल्याला लालसर होईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे, म्हणजे याचा कच्चेपणा काढून घ्यायचा आहे. आता हे खोबरं छान झालेलं आहे, तर याला काढून घेऊया. तर आता यामध्ये तूप टाकायचं आहे आपल्याला आणि जे आपण चॉपली म्हणजे जे ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले होते तर हे आपल्याला छान तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत, कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. म्हणजे कसं लाडू खाताना आपल्याला छान ड्रायफ्रूट्सचा क्रंच असा लागला पाहिजे, म्हणून अशा पद्धतीने हे मी सर्व यामध्ये टाकलेले आहे. जर तुमच्याकडे तुम्हाला जर पंपकिन सीड्स मिळाले तर असतील तर तुम्ही टाकू शकता. मी फक्त मगजचे सीड टाकलेले आहेत. तर याच पॅनमध्ये ते आपण छान ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले होते. आता हे मनुकेसुद्धा छान असे आपल्याला भा परतून घ्यायचे आहेत. म्हणजे हे बघा तुम्ही असे फुलतात हे मनुके, हे सुद्धा काढून घ्यायचे आहेत. आता तूप टाकून हे जे डिंक आहे हे सुद्धा आपल्याला तुपामध्ये छान असा फुलेपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि याला सुद्धा काढून घ्यायचं आहे. आता परत यामध्ये तूप टाकायचं आहे आणि जे खजूर होते ना ते मी असे रफली चॉप करून घेतलेले होते. आता हे खजूर आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी तूप टाकून हे जे आपण खजूर घेतलेले होते ते यामध्ये टाकलेले आहेत. आता यामध्ये मला थोडंसं तूप अजून टाकले तर हे छान सॉफ्ट होतील म्हणून मी यामध्ये अजून एक चमचाभर थोडंसं तूप टाकणार आहे आणि एक दोन मिनटं याला परत मी परतून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी परत चमचाभर तूप टाकलेलं आहे आणि खजूर असे सॉफ्ट असे आपले तयार झालेले आहेत आणि यालासुद्धा थंड करून घेऊया. तर अशा पद्धतीने मी एका प्लेटमध्ये हे सर्व काढून घेतलेले आहे. यामध्ये वेलची पूड टाकलेली आहे आणि जे आपण डिंक घेतलेला होता तो अशा पद्धतीने हाताने क्रश करून टाकायचा आहे. जर तुम्हाला असा खाताना असा क्रंची क्रंची जर आवडत नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून टाकू शकता. मला असा दाताखाली आलेला आवडतो म्हणून मी अशा पद्धतीने थोडासा हे करून घेतलेला आहे. तर हे सर्व मिक्स करून मी अशा पद्धतीने लाडू बांधून घेत आहे. जर तुम्हाला गोड कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये गूळ टाकू शकता. पण असे लाडू जे ज्यांना डायबिटीज वगैरे आहे, त्या शुगर वगैरे आहे, तर अशा लोकांनी हे हे लाडू खाऊ शकता. आणि जर तुम्हाला गोड वगैरे हवे असेल तर तुम्ही यामध्ये गूळ ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने मस्त असे हे लाडू आपले पटपट वळले जातात, छान होतात आणि झटपट होते आणि याला वेळसुद्धा जास्त लागत नाही. मला जायचं होतं म्हणून मी असे हे झटपट लाडू बनवून सोबत घेतलेले होते. बघा हे आपले मस्त असे dry fruit लाडू घेतलेले आहेत, तयार झालेले आहेत, मस्त झालेले आहेत हे लाडू. खूप छान होतात, टेस्टला तर एकदम भारीच होतात. तर तुम्ही बघू शकता, तुम्ही यावरून खसखससुद्धा लावू शकता. आमच्या इकडे खसखस मिळत नाही आहे म्हणून मी असेच हे लाडू बांधलेले आहेत. तर हे लाडू आता थंडीमध्ये खूप पौष्टिक आहेत. तुम्ही रोज नाश्त्याला एक जरी लाडू खाल्ला तर तुमच्यामध्ये खूप सारे प्रोटीन्स मिळून जातील. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मस्त हा लाडू आपला तयार झालेला आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते. खूप छान हा मस्त लाडू होतो आणि क्रंची क्रंची लागतो. आपण जे डिंक टाकल्यामुळे याला छान टेस्ट पण येते आणि थंडीमध्ये डिंक हा चांगला असतो म्हणून मी यामध्ये ड्रायफ्रूटमध्ये सुद्धा डिंक टाकलेला आहे. जर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकता हे लाडू आपले किती मस्त झालेले आहेत. तुम्ही पण ट्राय करू शकता. Thank you.